जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या आचारसंहितेनंतर आणि इलेक्शननंतर बघा पहिलीच जी काही महत्त्वाची जाहिरात सध्या येऊन धडकली आहे ती म्हणजे महानिर्मिती संदर्भात आहे. तंत्रज्ञ 3 पदाची जाहिरात ह्या ठिकाणी सरळ सेवा पदभरतीनुसार ह्या ठिकाणी बघा भरली जाणार आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही पदं असणार आहे तर ती पदं एकूण संपूर्ण जी काही पदं आहे तर ती 800 पदं सध्या बघा इथं भरली जाणार आहे. आणि सरळ सेवासाठी बहुत महत्त्वाची बघा ऑपॉर्च्युनिटी इथं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये कोण पात्र असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर संपूर्ण डिटेल्स आपण ह्याच्या व्हिडिओमध्ये सध्या बघणार आहोत. तर बघा इथं जी काही जाहिरात आहे तर ती जाहिरातीसाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सध्या बघा मागवण्यात आलेले आहे आणि ही संपूर्ण जी काही जाहिरात आहे तर ती जाहिरात एकदा बघून घ्या. तर ह्याच्यामध्ये सर्व विद्युत केंद्रातील रिक्त पद संख्या आणि सामाजिक आरक्षण विचारात घेऊन 800 पदे भरायची आहे. म्हणजे एकूण जी काही पदं आहे तर ती सध्या बघा 800 पदं इथं भरली जाणार आहे. तर इथं तंत्रज्ञ 3 जे आहे तर त्या संदर्भात इथं रिक्त पदांची श्रेणी देण्यात आली. तर इथे बघा प्रत्येक जे काही कॅटेगरी वाईज सध्या बघा पदं आहे तर ती एकूण देण्यात आलेली आहे. मग ह्याच्यामध्ये सामान्य असेल श्रेणी, त्यानंतर प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी असेल, त्यानंतर प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी 2, त्यानंतर जे काही BTRI साठीचे आरक्षण असेल तर असे इथं सध्या श्रेणी देण्यात आले आहे. तर इथं बघा टोटल जे काही अजासाठी 104 पदं आहे, STसाठी 56 पदं आहे, त्यानंतर बघा विजा अ साठी 24 पदं, भज ब साठी 20 पदं, भज क साठी बघा 28 पदं, भज ड साठी 16 पदं, त्यानंतर विमाप्र साठी 16 पद, इमाव साठी 152 पदं, त्यानंतर बघा ह्या ठिकाणी 80 पदं जे आहे ते आदुघ साठी आहे, त्यानंतर ECBC साठी जी काही पदं आहे तर ती 80 पदं आणि ओपन संदर्भात 224 पदं अशी जी काही सर्व जी पदं आहे तर ती एकूण 800 पदांची ही जाहिरात सध्या बघा आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं आता जी पदं असणार आहे तर ते तुमच्या कॅटेगरीनुसार इथं बघून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही पात्रता असणार आहे तर ती पात्रता नेमकं काय असणार आहे तर ते देखील तुम्हाला इथं दाखवतो. तर ह्याच्यामध्ये बघा शैक्षणिक पात्रता आपण इथं बघूया. त्याआधी जी काही वेतन श्रेणी आहे तर ती देखील बघा. आता इथं वेतन जे आहे तर ते वेतन बघा किती असणार आहे तर 34,555 पासून सुरुवात आहे वेतनची, तर ते लास्ट जे आहे तर ते 86,865 रुपये एवढं सध्या बघा तुमचं लास्ट वेतन सध्या असणार आहे. म्हणजे सुरुवात 34,555 सध्या बघा इथं देण्यात आलं आहे, बरोबर. तर हे क्लास 3मध्ये सध्या जे काही तंत्रज्ञ पदं आहे तर हे सध्या मोडतात. तर ह्याच्यामध्ये नेमकी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे तर कोण पात्र असणार आहे तर त्या संदर्भात बघा इथं संबंधित जे काही शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे म्हणजे ITIचे जे काही नियमित रेग्युलर कोर्स आहे, बरोबर, तर ते उत्तीर्ण असणारे उमेदवार किंवा मग ह्याच्यामध्ये राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली यांनी संबंधित व्यवसायासाठी दिलेले राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र प्राप्त जे काही उमेदवार असेल, विद्यार्थी असेल तर ते सध्या इथं पात्र असणार आहे. मग त्याच्यामध्ये कोणकोणते सध्या बघा व्यावसायिक जे काही ट्रेड असेल तर ते ट्रेड संदर्भात इथं क्वालिफिकेशन आहे. तर पहिलं म्हणजे इथं बघा इलेक्ट्रिशियन, मग त्याच्यामध्ये वीजतंत्री म्हणजे ITI केलेलं पाहिजे. त्याच्यामध्ये जे काही तुमचे ट्रेड असेल तर ते म्हणजे इलेक्ट्रिशियनवाले देखील अर्ज करू शकतात. त्यानंतर वायरमन असेल, तारतंत्री, त्यानंतर मशिनिस्ट असेल, यंत्र कारागीर, फिटर, बरोबर, फिटर जे काही ट्रेडवाले ते देखील अप्लिकेशन करू शकतात. इलेक्ट्रॉनिक्स असेल किंवा ह्या ठिकाणी बघा इलेक्ट्रॉनिक्स, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक, त्यानंतर information technology and electronics system maintenance, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन सिस्टीम वेल्डरचंच देखील आहे. त्यानंतर बघा इन्स्ट्रुमेंट जे काही असेल त्या संदर्भात देखील मेकॅनिकचं देखील आहे. ऑपरेटिंग कम बघा मेकॅनिक पोल्युशन कंट्रोल इक्विपमेंट, त्यानंतर 10 नंबरचं boiler attendance, switch board attendance 11 number, त्यानंतर बघा steam turbines auxiliary plant operator आणि स्टीम टर्बाईन ऑपरेटर, त्यानंतर ऑपरेटर कम मेकॅनिक जो काही ट्रेड असेल ते देखील सध्या इथं चालणार आहे पात्रतेमध्ये. त्यानंतर पुढचं आहे ऑपरेटर कम मेकॅनिक म्हणजे जे काही पॉवर प्लांट असेल तर शासनमान्य ITI किंवा मग NCTVT किंवा मग MCCVT उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांनीच अर्ज इथं करायचे आहे. म्हणजे जे काही एकूण इथे 14 प्रकारचे सध्या बघा ITIमधले जे काही ट्रेड आहे तर ते सध्या इथं देण्यात आलेले आहे. तर ते उमेदवार ह्या ठिकाणी पात्र तुम्ही असणार आहात. तर कोणाचा ITI झालं असेल तर ते उमेदवार इथं अर्ज तुम्ही करू शकता. तर ही झाली शैक्षणिक पात्रता, बरोबर. तर ह्याच्यामध्ये आता तुम्हाला जो काही अर्ज करायचा आहे तर तो ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचा आता वयोमर्यादा देखील तुम्हाला इथं बघा देण्यात आले. तर वयोमर्यादा किती पाहिजे, तर दिनांक बघा 1/10/2024 रोजी उमेदवाराचे वय 18 वर्षापेक्षा कमी आणि इथं बघा 38 वर्षापेक्षा जास्त नसावे इथं देण्यात आलं आहे. तसंच बघा मागासवर्गीय असेल, बरोबर, किंवा मग आदुग प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादेमध्ये 5 वर्षाची शिथिलता इथं राहणार आहे. म्हणजे जे मागासवर्गीय उमेदवार असेल तर त्यांना इथं 38मध्ये 5 वर्ष जे असेल तर ते सध्या बघा शिथिल इथं देण्यात येणार आहे. म्हणजे 43 वर्षाची जी काही अट असेल तर ती इथं सध्या बघा देण्यात आली आहे. तसंच खेळाडू उमेदवार असेल तर खेळाडू उमेदवारांना कमाल ह्या ठिकाणी जवळपास 45 वर्षापर्यंत शिथिलतम राहील, बरोबर. माजी सैनिक देखील 45 वर्ष, तसंच प्रकल्पग्रस्त असेल, बरोबर, त्यानंतर त्यांना देखील 45 वर्ष, भूकंपग्रस्त असेल 45 वर्ष. त्यानंतर महानिर्मिती कंपनीतील पात्र कर्मचाऱ्यांसाठी कमाल वयोमर्यादा 57 वर्ष इथं राहणार आहे. म्हणजे अशी इथं वयोमर्यादा सध्या देण्यात आलेली आहे. तर ह्या वयामध्ये सध्या बघा तुमचं येत असेल आणि संपूर्ण जी काही ITIमध्ये जे काही ट्रेड सध्या सांगितलेले आहे 14 प्रकारचे, त्याच्यामध्ये तुम्ही जर केलेलं असेल तुमचं शिक्षण तर तुम्ही नक्की या ठिकाणी अर्ज हा करू शकतात. आता अर्ज करत असताना तुम्हाला ऑनलाईन अर्ज सध्या बघा करायचा आहे. तर ऑनलाईन अर्ज करत असताना संपूर्ण जी काही PDF असेल तर ती PDF एकदा तुम्ही वाचून घ्यायचं आहे, बरोबर. त्यानंतर अर्ज जो आहे तर इथं जाहिरात बघा महा जे काही genco.in ही वेबसाईट देण्यात आली, तर ही वेबसाईटवर तुम्हाला अर्ज वगैरे आणि संपूर्ण माहिती इथं बघा तुम्हाला मिळून जाईल. तसं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर ही जी जाहिरात आहे तुम्हाला तर ही सध्या PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल आहे, तेथे तुम्ही बघू शकतात. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलं आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये जे काही आता अर्ज करणार तुम्ही, तर अर्ज करत असताना जे परीक्षा शुल्क असणार आहे, एक्झाम फी असणार आहे, तर ती बघा किती असणार आहे ते देखील इथं देण्यात आलं आहे. तर इथं अर्ज जो आहे तर तुम्हाला वेबसाईट इथं बघा वेबसाईट देण्यात आली आहे, तर ह्या वेबसाईटवर तुम्ही स्वतः देखील करू शकता. वेबसाईट आहे इथं www.mahagenco.in या संकेतस्थळावर तुम्ही अर्ज हा सादर करायचा आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये आता जी काही फी असेल उमेदवारांसाठी, इथं खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 500 रुपये फी असणार आहे प्लस GST, बरोबर. आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी 300 रुपये प्लस GST, म्हणजे मागासवर्गीय असेल त्यांना 300 रुपये, ओपनमधून असेल त्यांना 500 रुपये अशी ही सध्या बघा फी असणार आहे. आणि हे तुम्ही नेट बँकिंग असेल किंवा credit card, debit card online पद्धतीने सध्या बघा संबंधित जे काही फी असेल तर ती इथं भरायची आहे. फक्त बघा दिव्यांग उमेदवार असेल, माजी सैनिक उमेदवार असेल तर ह्यांना फीपासून सूट देण्यात आली आहे. म्हणजे दिव्यांग उमेदवार आणि माजी सैनिक उमेदवारांना कोणत्याही प्रकारची फी सध्या इथं लागणार नाही. तर ही झाली फी संदर्भात. तर अर्ज जो आहे तर तो अर्ज तुम्हाला कधी करायचा आहे, तर इथं बघा अर्जाची सुरुवात 26/11/2024 पासून इथं बघा सुरू झालेली आहे आणि 26/12/2024 रात्री 12 वाजेपर्यंत, म्हणजे एक महिन्याचा कालावधी सध्या बघा इथं सध्या देण्यात आलेला आहे. तर एक महिन्यामध्ये जो काही अर्ज असेल म्हणजे 30 दिवसाची कालावधी इथं देण्यात आला आहे, 26 तारखेपासून तर 26/12/2024 पर्यंत. तर या वेळेमध्ये तुम्हाला अर्ज हा सादर हा ऑनलाईन करून घ्यायचा आहे, बरोबर. तर हे संपूर्ण PDF आहे. तर ही PDF सध्या बघा आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, तेथे तुम्ही संपूर्ण PDF एकदा वाचून घ्या. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले, टेलिग्राम जॉईन करा. तर इथं एकदा तुम्हाला जे काही दाखवून देतो, अर्ज जो आहे ऑनलाईन अर्ज कालावधी तर तो 26/11/2024 ते 26/12/2024 असणार आहे, बरोबर. पेमेंट जे आहे तर ते देखील तुम्हाला 26 ते 26/12/2024 पर्यंत करायचं आहे. ऑनलाईन परीक्षा कधी असणार आहे तर ते संबंधित जी काही वेबसाईट आहे तर त्याच्यावरती डेट असेल तर ती सध्या बघा प्रसिद्ध करण्यात येईल. तर ही महत्त्वाची सध्या ITI जे झालेले उमेदवार आहे तर त्यांच्यासाठी संधी आलेली आहे, तर इथं नक्की अर्ज करू शकता तुम्ही. ITI जर तुमचं झालं असेल तर ही महत्त्वाची संधी सध्या आलेली आहे. पेमेंट देखील चांगली आहे, 35,000 प्लस तुम्हाला बघा पेमेंट आहे सुरुवातीपासून, तर तुम्ही नक्की अर्ज इथं करू शकतात. संपूर्ण जाहिरात आपल्या टेलिग्रामवर आहे, तेथे तुम्ही बघून घ्या. तर महत्त्वाचं बघा अपडेट होती, लाईक करा व्हिडिओला, शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.